सासू माझी हसरी, नणंद माझी लाजरी. सासू माझी हसरी, नणंद माझी लाजरी. रावांच्या दारी माप ओलांडून पहिले पाऊल टाकले सासरी. स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार. स्वामी नामाची आहे महिमा अपरंपार. रावांचं नाव घेते लिहून सौभाग्य अलंकार. डब्यात डबा, डब्यात होत्या खारका. डब्यात डबा, डब्यात होत्या खारका. वडिलांनी खूप मुले शोधून जावई आणला माझ्या मनासारखा. लग्नामुळे मिळालं आता आयुष्याला नवीन वळण. लग्नामुळे मिळालं आता आयुष्याला नवीन वळण. रावांसोबत संसारात फुलांची उधळण. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. राव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रुखुमाई. कल्पना माझं नाव, कोल्हापूर माझं गाव. गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी. साडीचा पदर घेते साधा. राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. एकविरा आईच्या मंदिरात नवसाच्या रांगा. एकविरा आईच्या मंदिरात नवसाच्या रांगा. रावांचं नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. हातात हिरवा चुडा, गळ्यात शोभते ठुशी. हातात हिरवा चुडा, गळ्यात शोभते ठुशी. रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. तुळशीचं रोप देठाला पिवळं. तुळशीचं रोप देठाला पिवळं. रावांचं रूप श्रीकृष्णासारखं सावळं. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर. हळद लावण्यासाठी बसले मी पाटावर. रावांचं नाव काढलं मेहंदीने हातावर. घराची शोभा सांगे अंगणातली कळा. घराची शोभा सांगे अंगणातली कळा. रावांनी मंगळसूत्र घातले तर शोभून दिसतो माझा गळा. घरात घर, मधलं घर, मधल्या घरात परात. परातीत लाडू, लाडूमध्ये टाकला मेवा. राव पती मला जन्मोजन्मी हवा. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी. विठ्ठल विठ्ठल म्हणते जनाबाईची गौरी. उखाणा घेते टिंबटिंबची नवरी. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते ताजा. रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. लग्नामध्ये लग्न महत्त्व आहे बाशिंगाला. लग्नामध्ये लग्न महत्त्व आहे बाशिंगाला. रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेला. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला. रावांचं नाव घेते सगळेजण आहेत साक्षीला. आई बाबांना सोडताना हृदयात होते खळबळ. आजीच्या डोळ्यातून अश्रू येती घळघळ. भाऊ बहिणीला पाहताना होते मनाची तळमळ. रावांना प्रेमाने पाहताच उडाली माझी तारांबळ.